नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या नवदुर्गा पर्व दुसरं या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील कर्तृत्ववान महिलांसोबत संवाद साधतोय, त्यांचा जीवन प्रवास जाणून घेतोय, तसेच महिला सक्षमीकरणाबाबत त्यांना काय वाटतं हे देखील जाणून घेतोय. तर आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या पाहुण्या आहेत पद्मश्री पुरस्कार प्राप्त श्रीमती राहीबाई पोपेरे. त्यांना बीजमाता म्हणूनही म्हटलं ओळखलं जातं. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कुंभाळणे या आदिवासी गावातील महिला शेतकरी आहेत, महिला शेतकरी ते आहेत आणि खरं तर पारंपरिक बियाणे यांचं संवर्धन तसेच प्रसार करण्यासाठी त्यांनी देशी बियाणांचं शंभरहून अधिक देशी बियाणांचं जतन केलं आणि त्यांच्याच या प्रयत्नामुळे अनेक महिला शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती तसेच देशी पिकांच्या लागवडीबद्दल लागवडीबद्दल एक वेगळी वाट मिळाली आणि एक चांगलं मार्गदर्शन देखील मिळालंय. त्यांनी आतापर्यंत देशी बियाणे संकरित करण्याबद्दल जे कार्य केलंय त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारच्या वतीने त्यांना पद्मश्री तसेच नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंद यांच्या हस्ते दिल्लीत त्यांचा सन्मान करण्यात आला होता. खरं तर त्यांच्या या कार्यामुळे त्यांच्या गावालाच नव्हे तर त्यांच्या तालुक्याला म्हणजे अर्थात अकोले या तालुक्याला राज्य तसेच देश पातळीवर एक नवी वेगळी ओळख मिळाली आहे. आज नवरात्रीनिमित्त आपण त्यांचा संवाद त्यांच्यासोबत संवाद साधतोय. एका बीज मातेचा हा प्रवास नेमका कसा आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. बाई, तुमचा सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज मध्ये मनापासून स्वागत आणि तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
आपण संवादाला सुरुवात करतोय. खर तर बियाण्यांची बँक म्हणवणारे म्हणवणारे तुम्ही बीजमाता अर्थात राहीबाई पोपेरे यांच्या या कार्याची सुरुवात कशी झाली?
सुरुवात सुरुवात झालं तर हे काम म्हणजे सर मी एक अनुभवातूनच सुरू केलं. गावठी खाण्याचा, हायब्रिड खाण्याचा, केमिकल खतांचा, औषधांचा मी माझ्या स्वतःच्या घरात अनुभव घेतला, स्वतःच्या शेतात घेतला आणि स्वतःपुरतं हे सुरू केलं, स्वतःच्या घरापुरतं, स्वतःच्या कुटुंबापुरतं. तर त्याच्या कुटुंबापाशी करताना बचत गटांची मी जोड केली. तर सुरुवातीला बचत गट पण ऐकत नव्हते, पण एक बाईप संस्था इथं आली आणि त्या बाईप संस्थेमुळं हे काम सगळ्या जगासमोर गेले. का बाईप संस्था वेगळ्या कामानिमित्त आली होती आणि मी ऊसतोडी कामगार होते. ऊस तोडून आले काही रोप तयार करायचे, रोप तयार करून बचत गटाला एक एक दोन रोप द्यायचे.
मग ते रोप द्या, रोप इथं बाईप संस्था आले त्यांच्या मार्फत रोप देऊ लागले. मग त्यांच्या मार्फत दिलो, त्या रोपानिमित्त त्यांची माझी ओळख झाली आणि ओळख झाल्याच्या नंतर मी त्यांच्या मार्फत रोप द्यायला दिले व मला चार रुपये भेटू लागले त्याच्यातून. मन मग हे काम अजून मोठं होत गेलं तर मी हळदी कुकाचा पण कार्यक्रम घ्यायला लागले. मग हळदी कुकाला मी एक रोप वानच रो-, वा-, रोपच द्यायचे वाण म्हणून, माझ्याकडे पैसा नसायचा काय द्यायला. मग हे काम करत असताना बाईफ मी फक्त शेतात बी लावायला चालू होते आणि बाईप संस्था इथं जितीन साठे म्हणून साठे साहेब होते आणि ते मी बी लावायला चालू होते आणि ते माझ्याकडे वळाले. मी डोक्यावरची टोकरी खाली उतरून ठेवली आणि ते मी खाली उतरून ठेवली. मग त्यांनी मला विचारलं, मावशी कुठं चालू होत्या? म्हणले पाऊस पडलाय, चालेल शेतात बी लावाय. तेव्हा ते म्हणे कशा कशाचे नाव सांगा, तर म्हणले सर एवढे कुठं नाव सांगू तुम्हाला. मग त्यांनी मला विचारलं का हे कोणत्या बाजारातून आणले? म्हणले बाजारचं नाही, हे पारंपरिक घरचं आहे. मग घरचं बेणं आहे तर लोक नवीन आणतात, नवीन करताय, तुम्ही का घरचं ठेवलं? मग मी काय बोलले त्यांना का माझ्या घरामध्ये थोडे आजार वाढले, जेव्हा गावठी खाण्या गावठी बेणं माझ्या शेतात आलं, हायब्रिड बेणं आलं, केमिकल खत आले, औषध आले, तसे माझ्याच घरात आजार सुरू झाले. मग मी एक मग इथून रस्ता पण नव्हता माझ्या गावाला, दहा वीस किलोमीटर जायचं आणि पाठीची बाळ असताना दवाखान्यात चालू होते. आणि दवाखान्यात आता माझ्या असं लक्षात आलं का आपलं माझं बालपण मला आठवलं का बालपणामध्ये कुठलाच आजार नव्हता आणि हे आजार येतात कुठून? तर मी माझ्या बालपणामध्ये माझा प्रवास खूप खडतर गेला. मी शेती काम वडिलांच्या घरी शिकलोय आणि आम्ही सात बहिणी होत्या. एक बहीण नऊ महिन्याची असताना आई गेली. मग वडिलांनी सगळं शेती काम शिकवलं, शाळा नाही शिकवता आली, खूप गरिबी होती वडिलांची. आणि मग त्यांनी शेतीमध्ये शेती काम शिकवलं. कधीतरी मुली जवळ बसवायचं, समाजात कसं बोलायचं, कसं वागायचं, कसं काम करायचं हे पण वडिलांनी शिकवलं. आणि वडील म्हणायचे गरिबी आली तर लाजू नाही, श्रीमंती आली तर माजू नाही, टाकीचे गाव सोसल्याचे देवपाना येत नाही, चांगल्या कामामध्ये मरून निघायचं पण सरून निघायचं नाही. आणि हे वडिलांचं एक एक शब्द मी डोक्यामध्ये लिहून ठेवतात, तसा मी ना शिकता म्हणून मी डोक्यामध्ये साठवून ठेवला. आणि गरिबी असल्यामुळं माझं बारा वर्षीच लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर इकडं पण मला शेतीच काम होतं, पण इकडं काही दिवसांनी माझा प्रवास खूप खडतर आला का मी चाळीस वर्ष गायच्या गोठ्यात प्रवास केला. चार बाळांना जन्म गायच्या गोठ्यात दिला. संध्याकाळचं बाळ जन्मलं तर मला सकाळचं उठून सगळं काम करावं लागायचं. सात दिवसापासून बाळ पाठीची बांधून मी तीन चार किलोमीटर वर शेतामध्ये कामं केली, तरी कुठला आजार नव्हता, कुठलं गोळी औषध दवाखाना काही माहित नव्हता.
आणि नंतर घरात सुविधा जेवढ्या झाल्या तेवढे घरात आजार पण सुरू होत चालले. मग मी विचार करीत गेले, दवाखान्यात विचार करत आले. दुसऱ्या दिवशी माझ्या शेतात फिरले आणि एक आंब्याच्या झाडाखाली बांधावर बसले. बांधावर बसून मी विचार केला का आपल्या शेतीत पहिलं आजार, पहिले शेतीमध्ये कोणते पिकं होते, आता कोणते पिक आहे. पहिले शेतीला रासायनिक खत औषध काहीच नव्हते, आता किती प्रकारचे खत देतोय, किती प्रकारचे फवारे मारतोय, किती प्रकारचा हायब्रिड बेणं आणतोय. तो मी विचार करता करता माझ्या डोक्यात आलं का हे केमिकल खतांमुळे आणि औषधांमुळेच घरामध्ये आजार सुरू झाले. मग मी माझ्या घरातलं बंद करायला लागले. पण मला पहिला विरोध घरातून झाला, बचत गटातून झाला, पार मला सगळ्यातून विरोध झाला हा. पण आठ दिवसाच्या आत मी थोड्या दिवस गप्प बसले. माझा एक नातू आजारी झाला, तो पार इथं खेडेगावात दोन दिवस न्याला, अकोला, संगमनेर, नाशिक, पार मुंबईला न्यावा लागला. मुंबईला नेल्याच्या नंतर तिला दीड महिना दवाखान्यात होता तर दीड लाख रुपये लागले. मग हा परिणाम माझ्या स्वतःच्या घरात घडला. घरी आले मला पिकाची शेती गहाण ठेवा लागली, आवताचे बैल विकले, म्हशी विकल्या आणि सगळं काही गेलं. पण लोकांचे पैसे मी ठेवले नाही. नंतर मग माझं कुटुंब मी सांगेल तसं ऐकायला लागलं. मग मी सगळं गावरान बी गोळा केलं, गावरान शेती करायला लागले, सेंद्रिय शेती पद्धतीनं करायला लागले. माझ्या घरातले आजार हळूहळू कमी होऊ लागले. मग मी हे नातेवाईकाला सांगायचे, बचत गटाला सांगायचे, पण मला लोक कोणी चांगली म्हणत नसं, कोणी वेडीच म्हणायचं. मग ती बाईप संस्था आली इथं आणि त्या बाईप संस्थेची साहेबांनी मला विचारलं, ते बियाची विचारपूस केली आणि मग म्हणे मावशी का जर एवढं ज्ञान आहे तर हे जगासमोर न्या पाहिजे. आणि मग त्यांनी मला खूप मोठी मदत दिली आणि हे काम जगासमोर न्यायचं त्यांनी काम केलंय. पण मग मला असं म्हणायचंय का आता सध्या आपण गावठी म्हणजे आपण ठेवलंच नाही, कुठं राहिलंच नाही. मग आपण गावठी कसं जतन करायचं, आपण निसर्ग कसा जात वाचवायचा? कारण आज आपण बदललोय तर निसर्ग सुद्धा बदललाय. काय समाजामध्ये किती पाऊस पडलाय, किती नुकसान होऊन राहिले. पूर्वी होतं का असं?
नाही.
नव्हतं. पण पहिले लोक निसर्गाला धरून चालले होते, निसर्गाला धरून पिकं घेत होते, निसर्गाला धरूनच कोणत्याही पद्धतीनं माल करीत होते. आता आपण आपण सगळं बदलून गेलो.
मी त्याकडे मी त्याकडे येईलच बर का बाई, मी त्याकडे येईलच. आताच्या सद्यस्थितीमध्ये जे हवामानात बदल झालेले आहेत मी त्याकडे येईलच. पण तुमच्या डोक्यात जी संकल्पना आली, बियाणांचं संकलन केलं पाहिजे, त्याचं संवर्धन केलं पाहिजे. खरं तर शाळेची पायरी न चढलेली महिला समाजात अशा पद्धतीने धडाडीचं कार्य करण्याचा विचार करते, तर काय नेमक्या अडचणी होत्या त्यावेळी सुरुवातीच्या काळामध्ये?
तर मी शाळा नाही मी शाळा नाही शिकले, पण मी आज निसर्गाची शाळा पूर्ण शिकले आणि निसर्गामध्ये राहूनच ही निसर्गाची शाळा आज समाजाला सांगते का ह्या निसर्गाची आपल्याला गरज आहे.
अगदीच.
आपण निसर्गाला धरून चाललं पाहिजे, निसर्गाला धरून पिकं घेतले पाहिजे आणि गावठी बेणं हे वाचवलं पाहिजे, हे मी आज समाजाला सांगते आणि खरोखर याची खूप गरज आहे समाजाला.
तर हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवातूनच मी शिकले.
तुमच्या संपूर्ण
हा बोला.
बोला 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 बोला.
तर हे अनुभवातूनच मी शिकले आणि हे अनुभवातले सगळंच मी समाजाला सांगते. तर याच्यासाठी मला वाटतं प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापासून गावरान बेणं पिकलं पाहिजे, सेंद्रिय शेती पिकली पाहिजे, प्रत्येकाचं ताट विषमुक्त झालं पाहिजे. कारण आपल्या समाजामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये कॅन्सर सुरू झालेत नाही का. आणि खूप आजार, डायबिटीज आहे, बीपी आहे, हे कुठून आले, कसे आले, कोणी आणले, मग हा विचार कोणीच केला नाही. हा विचार, हे आजार सगळे आपल्या खाण्यातून येतात. मग आपल्याला काय खायचं आणि काय नाही खायचं हे आता तुम्ही आम्ही सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. आता याच्यावर मी काम करते, पण मला जर असे प्रत्येक गावगाव जोडी काम कामाला झाले तर खरोखर शेती पण विषमुक्त होईल आणि ताटही पण विषमुक्त होईल.
शेतीचाच उल्लेख करतोय. खरं तर सध्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात केमिकल औषधांचा देखील वापर केला जातो.
याच्याबद्दल
याकडे तुम्ही कसं पाहतात?
हो हो.
याचा आरोग्यावर तसेच शेतीच्या मातीवर किती परिणाम होतो, कशा पद्धतीने तुम्ही याबाबत सांगाल?
शेतीच्या मातीवर सुद्धा परिणाम आहे. मग मी हेच समाजाला सांगते, शेतकऱ्यांना, का ही माती म्हणजे तुमची आमची सगळ्यांची अन्न देती माता आहे नाही का. अन्न देती माता आहे, ती माती संपली तर आपल्या पुढच्या पिढीला शिल्लक काहीच राहत नाही. मग त्या मातीचं आरोग्य कसं जपायचं हे आता आपण ठरवलं पाहिजे आणि आपण जपलं पाहिजे. कारण पैसा किती असला तर कोणी खाऊ शकत नाही, पण माती चांगली तर अन्न चांगलं, अन्न चांगलं तर आपलं आपण चांगलं, ना आपण आज चांगलं असलं तर पुढच्या पुढची पिढी चांगली राहणार आहे. आणि हे तुम्ही आम्ही जतन केलं तरच पुढच्या पिढीला माहिती होणार आहे. आणि आपण आजारी झालो तर कुठेतरी एखाद्या दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये जातो, पण ह्या तणनाशकनी औषधानी माती जर संपली तर हिला कोण डॉक्टर आणणार आहे, आपण कुठला वैद्य भेटणार आहे? मग हिचं आरोग्य आपणच सांभाळलं पाहिजे. आज या मातीवर जे परिणाम होतात ना ते हे कमी केले पाहिजे.
तुमच्या कार्याचा गौरव दिल्ली म्हणजे कार्याची दखल भारत सरकारच्या वतीने घेतली जाते. ज्यावेळी तुम्हाला राष्ट्रपती श्री तत्कालीन राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंद यांच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कार असेल, पद्मश्री पुरस्कार असेल, सन्मानित करण्यात आलं होतं, तर त्यावेळच्या काय भावना होत्या? दिल्लीत गेल्यानंतर काय वाटलं होतं त्यावेळी?
नाही वाटायला काय नाही सर. आता मी पहिली नारी शक्ती पुरस्कार घ्यायला गेले तेव्हा नुसती पुरस्कारच घेतला आणि मांग फिरून आले. आणि नंतर पद्मश्री घ्यायला गेले पुरस्कार, तर पद्मश्री पुरस्कार घ्यायला गेल्यावर मी बिगर चपलाची गेले.
मग मला राष्ट्रपतीने विचारलं, तुम्ही चप्पल नाही वापरती का? तर म्हणले वापरतो. मग आज पायात तुमच्या चप्पल नाही. म्हणले आमची भारतीय संस्कृती आहे, घरात गेलं तर चप्पल बाहेर, मंदिरात गेलं तर चप्पल बाहेर, मग इथं पण माझी चप्पल बाहेर आहे म्हणले. मग त्यांनी खूप त्या कामा माझं नाही कौतुक केलं, कामाचं कौतुक केलं का तुम्ही एक महिला शिकलेली नाही म्हणता आणि तुम्ही एवढ्या इथपर्यंत कसे आल्या, तुम्हाला कसं हे काम सुचलं, तुम्ही कसं जगासमोर मांडलं. म्हणले मी एक निसर्गाची शाळा शिकले आणि मी एक ह्या अन्नाचा म्हणजे गावठी खाण्याचा, हायब्रिड खाण्याचा, केमिकल खत औषधाचा माझ्या स्वतःच्या घरात आम्ही अनुभव घेतला आणि स्वतःसाठी केलं, स्वतःच्या कुटुंबासाठी केलं. मला माहित नव्हतं एवढं जगासमोर जाईल, पण एक बाईक संस्थेचे साहेब जितीन साठे म्हणून मला भेटले आणि त्यांनी मला हे काम पद्मश्री पसोर, आज त्यांचंच पुण्य म्हणा, त्यांच्यामुळं पद्मश्री पसोर काम गेलं. तर हे पुरस्कार मग नारी शक्ती घ्यायला गेले, पद्मश्री घ्यायला गेले, मग तेव्हा ते बोलले मला. परत मोदी साहेब आहे, पण मी नारी शक्ती घ्यायला गेले पुरस्कार, तेव्हा माझं काम मी त्यांना सांगितलं. पद्मश्री घ्यायला गेले तर ते मी अशी उभी होते, इकून येत होते, मला म्हणतात काय बीज माता सीड मदर कसं काय काम चालू आहे. तर त्यांनी सुद्धा ह्या कामाची एक तासभर मला विचारपूस करीत होते का तुम्ही समाजाला सांगता मी शिकलेली नाही आणि मग हे तुम्ही कसं काम सुरू केलं, कसं सुरू केलं, तुम्हाला तुमचं काम खूप मान आहे का, तुम्ही जर शिकले असतं तर हे काम केलं नसतं का, तुम्ही एक जगाच्या सगळ्या जगाचे आरोग्य शोधलं, हे काम कोणी केलं नसतं, हे काम तुम्ही केलं म्हणून. म्हणजे त्यांनी कामाचं, त्यांनी पण खूप कामाचं कौतुक केलं. आणि माझं तर आता भरपूर हे पुरस्कारांनी माझा एक रूम भरलाय, मला चंद्रकांत दादांनी एक बीज बँका बांधून दिले. पण मी तर म्हणते हे पुरस्कार माझे नाही, हे पुरस्कार ह्या काळ्या मातीचे, माझ्या बियेचे, माझ्या शेतकरी बंधूंचे पुरस्कार आहे सर. मी मला स्वतःला कधीच हे पुरस्कार मानणार नाही. मी एक ह्या काळ्या मातीचं नातं जोडलं आणि तिचं आरोग्य मी राखायच्या, आरोग्य सांभाळते म्हणून हे पुरस्कार माझ्यापासून येतात. हे पुरस्कार सगळे या काळ्या आईचे.
अ, पद्मश्री पुरस्कार मिळाल्यानंतर राहीबाईंचं आयुष्य कसं बदललं? खरं तर तुमचं नाव अ, कुणाला माहीतही नव्हतं, पण पद्मश्री पुरस्कार ज्यावेळी तुम्ही स्वीकारला, अ, संपूर्ण देशभराला तुमचं नाव माहीत झालं. त्यानंतर तुमचं आयुष्य कसं बदललं?
आणि माझं आयुष्य असं बदललं का मला मला खरंच हे कोंबळणं गाव सोडून कुठंच जायचं माहित नव्हतं. माझं सासर आणि माहेर हेच गाव आहे. आणि जसं पद्मश्री पुरस्कार घेऊन आले, माझं नाव मोठं झालं, मला लोक जास्त बोलू लागले, मला जास्त शेतकऱ्यांमध्ये जाता येऊ लागलं. माझ्या काही पण आता खूप लोक येतात, बिनियाला येतात, कॉलेजचे मुलं शिकायला येतात, बेस आगरीचे मुलं येतात, आता डॉक्टर पण येऊ लागले. पण मी तर काही शिकलेलीच नाही, पण जे निसर्गाचं ज्ञान आहे हे ज्ञान मी समाजाला शिकवते. आणि हे ज्ञान मला माझ्या वडिलांच्या माध्यमातून मी हे ज्ञान घेतलंय, कारण वडिलांनी खूप शिकवलं.
का गरिबी आली तर लाजू नाही, श्रीमंती आली तर माजू नाही, टाकीचं गाव सोसल्याशिवाय देवपाना येत नाही. चांगल्या कामात मरून निघायचं पण सरून निघायचं नाही. म्हणून मी एक जिद्द जिद्द जिद्दीनं हे काम सुरू केलं.
क्या बात.
या कामामध्ये मला खूप अडचणी आल्या. पहिला विरोध घरातून झाला, कंपनीवाल्यांकडून, दुकानावाल्यांकडून, कृषी सेवकांकडून, पण मी खंबीरपणे एक उभी राहिले हे काम करायला. आणि आज जरी तुम्ही मला विरोध करतात पण तुम्हाला कधी ना कधी इकडंच वळावं लागल. आता मोठमोठ्या कृषी केंद्रावर मला बोलवतात ह्या कामासाठी.
हा संपूर्ण जीवन प्रवास महिला सक्षमीकरणाचं उत्तम उदाहरण आहे. महिला सक्षमीकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला हे महिला सक्षमीकरण करा. आज कुठेही पहिले जे होत्या तर महिला कुठं जात नव्हती, महिला कुठं काम करीत नव्हती. आणि हे आरोग्याचं म्हणा का कुठलंही काम म्हणा, आता आज सगळं काम महिला घरामध्ये म्हणलं तर सगळं महिलाचाच खरं महिलाच करीत असते. मग मी म्हणते प्रत्येकाच्या प्रत्येकाने हे महिलांनीच ठरवलं पाहिजे का आपल्या बाळाला भाजी कशी काय द्यायची आणि कसली नाही द्यायची, हे महिलांनीच ठरवलं पाहिजे. आणि हे प्रत्येकाच्या दारात किचन गार्डन पाहिजे, प्रत्येकाच्या शेतात परसबाग पाहिजे आणि प्रत्येकाचं ताट विषमुक्त झालं पाहिजे. आणि हे घरामध्ये महिलांनाच कळतं का आपण काय काय भाजी करायची, ही भाजी कुठली, ही विषमुक्त भाजी कोणती आणि विषाची भाजी कोणती, हे सगळं महिलाच करू शकते. पण हे महिलांनी केलं पाहिजे.
शेवटचा प्रश्न, नवरात्री निमित्त आपण हा संवाद साधतोय, सर्वांना काय संदेश द्याल?
मी सगळ्या महिलांना, माझ्या म्हणजे सगळ्या शेतकरी बंधूंना आणि सगळ्या महिलांना मी एक दुर्गा मातेच्या निमित्तानं, दुर्गा देवीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देते. आणि माझा एकच संदेश आहे का प्रत्येकाने आपल्या हे आरोग्य जर आपल्याला जर निसर्ग वाचवायचा असेल आणि आपल्याला जर पहिल्या एक एकशे पाच वर्ष एकशे दहा वर्ष माणसं जगत होते, अशी जर पुढची पिढी घडवायची असेल तर आपल्याला परत माग फिरून पाहावं लागल. आपले पारंपरिक हे नवरत्न पारंपरिक आहे, मग आपलं पारंपरिक बी शेतीमध्ये वाक वापरलं पाहिजे ना. आपण कशी पारंपरिक शेती होती ही केली पाहिजे आणि पारंपरिक सारखा निसर्ग वाचवला पाहिजे, माती वाचवली पाहिजे. आणि महिलांनी जसे आपले मागचे सणवार साजरे होत होते, आता काही ठिकाणी मोजके सण साजरे होते, तसे आपले सगळे सण साजरे करून आणि आपण परत माग फिरून आपला निसर्ग वाचवला पाहिजे, आपली माती वाचवली पाहिजे. अशी एक दुर्गा मातेच्या निमित्तानं मी सगळ्या सगळ्या महिलांना खूप खूप शुभेच्छा देते, धन्यवाद देते आणि थांबते.
अ, ताई, तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आमच्यासाठी दिला, त्यासाठी मनापासून आभार. खरं तर मला अ, स- सहा संवाद संपवण्यापूर्वी विशेषतः सांगावं लागेल की आता जो हा संवाद चाललेला होता, तर त- बाई आपल्यासोबत त्यांचं जे मूळ गाव आहे कुंभाळणे या ठिकाणाहून जोडल्या गेल्या होत्या आणि आदिवासी भाग असल्यामुळे अ, नेटवर्कची फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी स- समस्या होती. तरी देखील त्यांनी त्यांचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आपल्यासोबत दिला आणि जे काही महत्त्वपूर्ण बियाणांसंदर्भात त्यांनी काम केलेलं आहे, देशी बियाणांवर त्यांनी विशेषतः हे कार्य केलंय आणि ते संपूर्ण त्यांनी तुम- त्यांचा जीवन प्रवास आपल्याला सांगितला आणि महिला सक्षमीकरण तसेच शेतकऱ्यांना देखील त्यांनी विशेष असं मार्गदर्शन केलंय. ताई, तुमचा खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
या होत्या पद्मश्री पुरस्कार प्राप्त श्रीमती राहीबाई पोपेरे. त्यांनी आज आपल्यासोबत संवाद साधला. तसेच नवरात्रीनिमित्त त्यांनी अ, शेतकरी असतील, महिला असतील यांना सविस्तरपणे मार्गदर्शन केले, त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास सांगितलाय. तसेच महिला सक्षमीकरणाबाबतही त्यांनी मत व्यक्त केलंय. यंदाच्या या नवरात्र उत्सवानिमित्त आपण महाराष्ट्राच्या नवदुर्गा पर्व दुसरं या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील कर्तृत्व महिला मान्यवरांसोबत संवाद साधला, त्यांचा जीवन प्रवास जाणून घेतला. खरं तर या अ, कार्यक्रमाची महिला सक्षमीकरण अशी थीम होती आणि या थीमच्या माध्यमातून आपण महिला सक्षमीकरण या संपूर्ण विषयावर अ, मान्यवर महिलांना बोलवून संपूर्णपणे संवाद साधलाय. त्यांच्याकडनं अ, महिला सक्षमीकरण आजच्या स्थितीत किती महत्वाचं आहे हे देखील जाणून घेतलंय. तुम्हाला ही संपूर्ण सिरीज कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज हे आमचं युट्यूब चॅनल जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. भेटूयात लवकरच.